हॅलो गाईज, welcome. तर आज आपण बनवणार आहोत कैरीची म्हणजे कच्च्या आंब्याची मस्त तिखट नाही बोलता येणार पण आंबट आणि गोड कढी. तर ना त्याच्यासाठी मी घेतली कैरी, ती कट करून आहे ना उकळवायला ठेवली, जेणेकरून तो मस्त पल्प निघेल आणि हा त्याचं पाणीसुद्धा आपल्याला यूज करायचं आहे. तो उकळल्यानंतर ना मी तो मस्त पल्प काढून घेतला आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आणि त्याच्यामध्ये मी टाकलं ते आपलं उकडलेलं पाणी. त्याच्यामध्ये नंतर मी टाकलं ना दूध, नारळाचं दूध टाकलं, जेणेकरून ना आपली कढी मस्त घट्ट होते. तुम्ही नुसता खिसलेला नारळ टाकला तरी चालेल. त्याच्यानंतर ना मी गूळ गूळ असा मस्त कट करून घेतला होता, तो गूळ टाकला आणि मस्त मिक्स करून घेतला आधी. त्याच्यानंतर ना आपल्याला ना कढीला मस्त तडका द्यायचा असतो, म्हणजे फोडणी द्यायची असते. तर त्याच्यामध्ये मी तेल घेतलं, तेलावर राई टाकली, हिंग टाकलं, मेथीदाणा टाकला आणि मी जिऱ्याची पूड टाकली. तुम्ही नुसतं जिरंसुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर मी टाकली मिरची आणि कढीपत्ता. आपली फोडणी मस्त रेडी झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपलं हे रेडी असलेलं कढीचं मिश्रण टाकलं आणि त्याच्यानंतर चवीपुरतं टाकलं मीठ आणि मस्त भरपूर अशी कोथिंबीर टाकली. आणि हां, ही कढी आपल्याला ना जास्त उकळवायची नसते, थोडंसं गरम झालं की झालं आणि it's ready. मग आहे ना सोपी, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा.